अ, मॅडम, आज नशामुक्तीबद्दल एक अभियानाअंतर्गत आज आपण इथे आलेला आहात. रॅली केली, रॅलीचा समारोप सर्वांच्या समाधानी झाला. त्यासाठी आपण अ, काही गेस्टही बोलवले होते विद्यार्थ्यांना समाजासाठी. मॅडम, ही जी वे- अ, नशा जी वाढत चाललेली आहे त्यासाठी आपण एक प्रशासन म्हणून एक काय भूमिका घ्याल?
अ, मान्य केंद्रीय गृह मंत्रालयाकडून आम्हाला अ, नशामुक्ती अभियान राबविण्याबाबत निर्देश प्राप्त आहेत. तसेच नशेच्या बाबत म्हणजे इंटॉलरन्स आहे, कुठलेही अ, नशा ही अ, ही समाजाला घातक असते आणि त्याबाबत त्वरित अ, कारवाई करण्याबाबत आम्ही दक्ष आहोत आणि त्याबाबत आम्ही सतत आमचे प्रयत्न सुरू आहेत, आमचे ॲक्शन्स आहेत आणि अ, वेळोवेळी आम्ही कार्यवाही केलेली आहे. आणि आमचे अ, पोलीस स्टेशन संभाजीनगर, परळी शहर आणि परळी ग्रामीण हे सतत याबाबत अ, कार्य कार्य करत आहेत.
मॅडम, नुकताच घडलेला प्रकार दुर्दैवी होता आणि अशा प्रकारचा असे असे प्रकार भविष्यामध्ये घडू नयेत म्हणून अ, कुठेतरी ज्याचा सोर्स आहे, हा नशेचा जो सोर्स आहे तो कुठेतरी नष्ट केला जावा अशी मागणी होत आहे.
अ, बरोबर आहे, अ, घडलेला प्रकार हा दुर्दैवी होता आणि त्या अ, म्हणूनच आम्ही समाजामध्ये अ, जनजागृती करणे, नशेविरुद्ध लोकांमध्ये एक भावना निर्माण करणे यासाठी अ, जनजागृती व्यापक प्रमाणात आम्ही सुरू केलेली आहे. तसेच ज्या ठिकाणी हे अवैध विक्री आहे त्या ठिकाणी आम्ही अ, वेळोवेळी कार्यवाही करून आम्ही अ, छापे मारून आम्ही त्याबद्दल कार्यवाही करत आहोत.
जिल्ह्यात एकूण अकरा तालुक्यापैकी परळी तालुक्यात सर्वाधिक क्राईम रेशो वाढतो आहे, हे आत्तापर्यंतचं माध्यमातून आलेलं चित्र आहे. तर या म्हणजे गुंडगिरी किंवा दहशतीला किंवा या व्यसनाला खतम करण्यासाठी एक अधिकारी म्हणून तुम्ही काय प्रयत्न कराल?
आम्ही अ, नक्कीच प्रयत्नशील आहोत. आम्ही जे अ, वाढती गुन्हेगारी आहे, अ, मी असं म्हणणार नाही की गुन्हेगारी वाढलेली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी गुन्हेगारी कमी झालेली आहे. आम्ही ज्या अ, भरीव अ, जी पो बीड पोलीस दलाने जी कामगिरी केलेली आहे, वेळोवेळी आम्ही एम पी डी ए म्हणा, मोक्का म्हणा, आमच्या एकशे सात, एकशे दहा यासारख्या प्रतिबंधात्मक कारवाया म्हणा, वेगवेगळ्या कारवायातून आम्ही गुन्हेगारांना आम्ही अ, आळा बसवलेला आहे आणि अ, त्यांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि त्याचाच परिणाम की आत्ता असा मोठा कुठलाही क्राईम या परळी शहरात अ, आढळून येत नाही आणि पोलीस दल त्यासाठी सक्षम आहे आणि बीड पोलीस मान्य पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या मार्गदर्शनात सतत अ, दक्ष आहे आणि कार्यरत राहील.
दरम्यानच्या काळात अंबाजोगाईमध्ये शालेय विद्यार्थ्यांना काही नशेच्या गोळ्या देण्याचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर परळीमध्ये जे सुंघणं आहे किंवा जे नशेचे द्रव्य आहेत, सुलोचन आहे, याचे प्रकार बरेचसे उघडून आले होते. यावर अनेक माध्यमांनी चार महिन्यापूर्वी लिहिलं. नागरिकांचं म्हणणे की या चार महिन्यात प्रशासनानं ठोस अशी काही कारवाई केली नाही. काय सांगाल?
अ, मी असं म्हणणार नाही. प्रशासनाकडनं आम्ही शाळा शाळांमध्ये जाऊन या विरुद्ध आम्ही जनजागृती करत आहेत. जनजागृतीचे कार्यक्रम सुरू आहेत. अ, ह्या ज्या गोष्टी आहेत या अ, मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यावर कुठलंही बंधन नाही आहे आणि लोकांनी त्याबाबत अ, नशा करू नये याबाबत आम्ही जनजागृती करत आहे आणि अ, ते सतत करत राहणार. मी नागरिकांना या आपल्या माध्यमातून आवाहन करते की कोणीही अ, व्हाईटनर असो किंवा सुलोचन असो, झेंडूबाम या सगळ्या अ, जे औषधं आहेत यांच्या नशेला बळी पडू नये व आपलं परिवार जे आहे ते उद्ध्वस्त करू नये. धन्यवाद.
मॅडम, शेवटचा प्रश्न, अं, जे नशा जे पदार्थ आहेत त्या विक्रेत्यावर काही पोलीस प्रशासन काय कारवाई होणार आहे का?
आमच्या एन डी पी एस कायद्यानुसार जे प्रतिबंधात्मक केलेले ड्रग्स आहेत त्यावर आम्ही कारवाई आमच्या सुरू आहेत. आम्ही ॲक्शन घेतलेले आहेत आणि यापुढे करत राहणार.